नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे चोवीस मे दोन हजार पंचवीस. दोन राज्यामध्ये म्हणजे तीस तारखेपर्यंत भाग बदलत काही ठिकाणी मुसळधार, कुठं रिमझिम, कुठं वडे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून दररोज दोन दोन भागात वेगवेगळा पाऊस पडत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर हा पाऊस म्हणजे चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस पर्यंत सगळ्या राज्यात महाराष्ट्रामध्ये भाग बदलत बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मात्र एक, दोन, तीन तारखेला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून ही खास करून शेतकऱ्याची आनंदाची बातमी. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उघडल्याच्या नंतर तुम्ही तुमचे शेतं रोटावेटर, कल्टिवेटर करून आपण आपले शेतं तयारी ठेवा, कारण की राज्यात परत मान्सूनचा पाऊस कधी येणार आहे तर मी व्हिडिओ नंतर देणार आहे. पण राज्यात मात्र तीस तारखेपर्यंत काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मुंबईकडे पडणार आहे, म्हणजे मुंबईच्या सर्व जनतेने सतर्क राहण्याचे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर साताऱ्याकडे जास्त मुसळधार पाऊस पडणार आहे, सांगलीकडे पडणार आहे, कराडकडे पडणार आहे, पुण्याकडे मुसळधार पडणार आहे, रायगडकडे मुसळधार पडणार आहे, पुन्हा त्याच्यामध्ये नगर जिल्हा संगमनेर भागाकडे देखील मुसळधार पडणार आहे. कोकणात सगळ्यात जास्त अतिवृष्टी होणार आहे. त्याच्यानंतर कोल्हापूरकडे मुसळधार पडणार आहे. सातारा त्या कोकणपट्टीमध्ये अति मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात.